नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज मी तुम्हाला माझा यूट्यूबचा प्रवास सांगणार आहे आणि मी माझा चॅनल 2 महिन्यात कसा मॉनिटाईज झाला तर त्याचं मी तुम्हाला आज सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा. माझा चॅनल 2 महिन्यात मॉनिटाईज झाला आणि मला माझे 3-4 हजार तास कंप्लीट झाले आणि माझे सबस्क्रायबर पण माझे फक्त 200 ते 250 सबस्क्रायबर होते. आणि त्याच्यानंतर माझे सबस्क्रायबर एका माझं जे आहे तर माझे 1 ते 2 व्हिडिओमध्ये माझे खूप छान असे सबस्क्रायबर पण वाढले आणि माझा वॉच टाईम पण वाढला. तर माझं पूर्ण तुम्ही बघा व्हिडिओ खूप सुंदर येणार आहे आणि मी खूप छान अशी माहिती सांगणार आहे. तर चला तर मग मी जेव्हा 2022मध्ये माझा एक पहिला चॅनल होता शिवण क्लास शिका, हा जो चॅनल होता तर तो मी काढला होता आणि मी म्हणजे 90 सालापासून तर 90 सालापासून शिवण क्लासचे क्लासेस घ्यायची. माझं फॅशन डिझायनिंग झालेलं होतं आणि मी ते क्लासेस घ्यायची आणि मी खूप म्हणजे आता बरेचशा म्हणजे माझं तरी मुलं मोठे झालेले होते आणि त्याच्यानंतर जे आहे तर मी लॉकडाऊन झालं. लॉकडाऊनमध्ये मी मुलांना म्हणायची की मला खूप काही ते मोबाईलमधलं माहिती नव्हतं, माझ्याकडे जास्त मोठा मोबाईल नव्हता, अँड्रॉइड मोबाईल नव्हता आणि मी तरी मुलांना म्हणायची की मला एक चॅनल लॉकडाऊनमध्ये खोलून द्या. माझे क्लासेस चालायचे. लॉकडाऊनमध्ये क्लासेस बंद पडले, पण मी काही माझ्याच याच्याने मी माझा माझा चॅनल खोलला, मुलांना सांगितलं नाही. तर अशा पद्धतीने मी चॅनल तो शिवण क्लासचा चॅनल खोलला. त्याच्यानंतर आम्ही मालेगाव येथे, नाशिक जिल्हा मालेगाव येथे राहायचो आणि माझ्या मिस्टरांची बदली होती, ती पंचायत समितीमध्ये ते होते आणि ते रिटायर झाले. तर ते 2023मध्ये रिटायर झाले. रिटायर झाल्यानंतर आम्हाला मालेगाव येथे आमचं काही घर नसल्यामुळे तर आमचं पूर्वीचा मी 2000 साली मी चांदवड येथे घर घेतलेलं होतं आणि मी चांदवडला सर्व्हिसला पण होती, नेमिनाथ जैन कॉलेज फॅशन डिझायनिंग, तिथे मी 5 ते 6 वर्ष काम केलेलं होतं. तर अशा पद्धतीने मग माझ्या इथं मी घरातला प्रपंच सांभाळून मी क्लासेस घ्यायची फॅशन डिझायनिंगचे. माझ्या हाताखालून बऱ्याच विद्यार्थिनी शिकून गेलेल्या आहेत. त्यांनी जर मला यूट्यूबवर बघितलं तर त्या जरूर मला ओळखतील की ह्या मॅडमकडे आम्ही क्लास केलेला आहे. मालेगाव तालुक्यातल्या पूर्ण बायका माझ्याकडे, महिला ज्या गरजू आहे त्यांना मी खूप जणींना असं उद्योगाला लावलेलं होतं. तर माझा हा शिवण क्लासचा चॅनल होता. तर मी माझ्या लहान मुलाचं लग्न झाल्यानंतर आणि आम्ही रिटायर झाल्यानंतर चांदवडला आलो. तिथे मी काही क्लास, मग माझे मिस्टर म्हणे की तू क्लास आता घ्यायची नाही, इतके वर्ष तू क्लास घेतले, आता तू क्लास घ्यायची नाही, आता तू घरातलंच कर, हे करायचं आणि आराम करायचा. तर मला काही शांत बसवत नव्हतं. तर मग मी काय केलं की त्याच्यानंतर मी एक रेसिपी चॅनल सुरू केला. तर मला बरेच जण म्हणायचे रेसिपी किंवा असं कुठे गेली तिथले व्हिडिओ करायची असं. तर मला म्हणायचे की नाही, वेड्यासारखी तू कुठेही व्हिडिओ करते, काहीही करते, पण असं नाही. आपल्याला जर आवड असेल रिकामं बसायची, आपल्याला जर रिकामं बसत नसाल आपण, तर हे केलं कोणाचीच लाज बाळगता आपण हे आपल्याला जे मनाला वाटेल ते आपण करायचं, कारण याच्यातून आपल्या मनाला समाधान मिळतं. तर अशा पद्धतीने मी एक जो चॅनल होता तो मी रेसिपीचा चॅनल टाकला. माझ्या लहान सुनेने सांगितलं की आई तुम्ही हा वेगळा चॅनल करा, कारण तुमचा हा टेलरिंगचा आहे, तुम्ही त्याच्यात शिवणाचं टाकतात, तर हा वेगळा चॅनल करा. आणि तो चॅनल मी सुरू केला. तो 2023मध्ये मी तो चॅनल सुरू केलेला होता आणि मी काही त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं नाही. आणि मी आल्यानंतर मी जे आहे एक म्हणजे 8 ते 9 महिने मी दोघं चॅनलकडे लक्ष दिलं नाही. आणि तो रेसिपीचा चॅनल असाच खोलला आणि त्याला तर थोडंफार टाकत गेली, तर 1 महिना 2 महिन्याने असं टाकत गेली. पण मग मला वाटायला लागलं की आता अरे आपण इथे बसून राहतो, काही करत नाही, पण आपण हे चॅनल पुढे चालवले पाहिजे. तर अशा पद्धतीने मला असं वाटायला लागलं की आम्ही दोघंच असतो, मुलं माझे नाशिकला असतात, त्याच्यामुळे आम्ही इथे दोघंच असतो आणि उद्योग नाही. मला उद्योग करायची सवय होती की मी काम करायची, मी ब्लाउजं शिवायची, मी क्लासेस घ्यायची, बायांशी संपर्क यायचा माझा, मुलींशी संपर्क यायचा. पण अशा याच्यातनं मला असं थोडं एकटे वाटायला लागलं. तर त्याच्यामुळे मी हा जो रेसिपीचा चॅनल आहे तो पुढे जायचं ठरवलं. आणि मी सहज माझ्या आईकडे गेली. माझं माहेर मालेगाव तालुक्यातील दाभाडी इथलं आहे आणि आमचं जे घर होतं तर त्याची आईला मी थोडी माहिती विचारली की आई, आपलं इतकं जुनं घर आहे की जेव्हा माझे जे आजोबा होते एक, ते सावरकरांबरोबर गेलेले होते अंदमान निकोबार, तेव्हाच्या काळातलं ते घर आहे आपलं 150 ते 200 वर्षापूर्वीचं. आणि मी माझ्या मुलाबरोबर गेली, माझ्या मुलाची सासरवाडी दाभाडीचीच होती आणि मी मुलाबरोबर गेली तर मुलगा म्हणे, आई तू काहीही करते, असं काही करू नको, काही नाही होणार त्याच्याने. पण मला वाटलं की मी गेली आणि तो व्हिडिओ मला म्हणजे मी अंदाजे तो व्हिडिओ केला, पण तो व्हिडिओ माझा काही मी व्यवस्थित कॅमेरा धरले म्हणजे मोबाईल धरलेला नव्हता, काही धरलेलं नव्हतं, पण तरी तो माझा व्हिडिओ, मी एक सांगण्याचं तात्पर्य हे की तो व्हिडिओ मी अगदी साध्या पद्धतीने आडवा उभा कॅमेरा धरून, मोबाईल धरून असा काढलेला होता, तरी तो माझा 1 लाख लोकांनी बघितला आणि मला खूप जणांनी छान कमेंट दिल्या की असं 150 ते 200 वर्षापूर्वीचं घर. तर त्याच्यानंतर माझ्या आई जी पारंपरिक माझ्या आई आहे ती शिक्षिका होती, रिटायर शिक्षिका आहे आणि ती ज्या पद्धतीने लोणी काढायची, तर त्या ज्या पद्धतीने ती लोणी काढायची तो व्हिडिओ आईच्या आम्ही सगळ्या बहिणी, आम्ही 3 बहिणी 1 भावंड, तर सगळ्यात मी मोठी आहे, 2 नंबरची बहीण शिक्षिका आहे, भाऊ माझा डॉक्टर आहे आणि लहान बहीणसुद्धा डॉक्टर आहे. तर अशा पद्धतीने आमचं हे मोठं आई वडील दोघं शिक्षक होते आणि शिक्षणाचा वारसा आहे. मी माझ्या आईच्या सुद्धा मुलाखती घेतलेली आहे, एक माझ्या आईची आहे. आणि त्या घराचं जे आहे तर ते घर जे आहे तर त्याची माहिती माझ्या आईनेच दिलेली होती. तर आईकडनं ती माहिती मी त्यांना त्या घरात, त्यामुळे खूप लोकांना आवडली ती माहिती. त्याच्यानंतर हा तुपाचं जे होते ते सुद्धा आईच्याच पद्धतीने मी तूप करण्याचं हे केलं आणि मी तशा पद्धतीने करते. खूप काही त्या तुपाच्या व्हिडिओमध्ये माझा तो 3.5 लाख लोकांनी तो व्हिडिओ बघितला आणि 2 महिन्यात म्हणजे मी पहिला व्हिडिओ पुरातन घराचा टाकला 150 ते 200 वर्षापूर्वीचा आणि दुसऱ्या लगेच एका महिन्यात दुसरा व्हिडिओ मी हा टाकला. आणि व्हिडिओ अगदी साध्या पद्धतीने केला होता, खूप काही त्याला असं खूप हे केलं नव्हतं, पण मला काही चांगल्या कमेंट्स आल्या, काही वाईट कमेंट्स आल्या. खूप जणी म्हणे तुम्ही हात घातला, हे घातलं, ते घातलं. अरे तशा कमेंट आल्या पाहिजे, वाईट कमेंटसुद्धा आल्या पाहिजे, चांगल्या कमेंटसुद्धा आल्या पाहिजेत. अशा पद्धतीने तो व्हिडिओ तयार केला आणि तो व्हिडिओ बायकांना खूप आवडला. लोणी कसं काढायचं, अगदी काही जण म्हणे तुम्ही धुतला का, धुतलं नाही. मी ते धुताना काहींना दाखवलं नाही, काहींना ते हे केलं नाही, माझ्या लक्षात आला नाही, पण खूप छान असा तो व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओने माझं पूर्ण जो यूट्यूब चॅनलचं आहे ते पलटून दिलं. माझे जे 250 सबस्क्रायबर होते त्याच्यावरून 4500 सबस्क्रायबर झाले आणि माझे ताससुद्धा 4000 कंप्लीट झाले. अशा पद्धतीने माझा हा यूट्यूबचा प्रवास होता. त्याच्यानंतर मला खूप काही मोबाईलमधलं काही माहिती नव्हतं, पण मी कोणाच्या मुलांच्या सांगण्यावरून अगदी मुलांनी मला थोडीशी साथ दिली की नाही, आईने आईची जिद्द पूर्ण केली. ह्या 55 वयामध्ये माझी जिद्द पूर्ण झाली. तर या वयामध्ये मी खूप जिद्द होती आणि लहानपणापासून असं मला एक असं काम करत राहायची सवय होती. तर अशा पद्धतीने माझा पूर्ण चायनल मॉनिटाईज झाला. त्याच्यानंतर आता मला जो पिनकोड नंबर आलेला आहे तो माझ्या पत्त्यावर आलेला आहे. व्यवस्थित अगदी पत्ता व्यवस्थित टाका तुम्ही, तुमच्या पत्त्यावर पिनकोड नंबर आल्यानंतर आपल्याला खूप आनंद होतो. तर आता माझा हा जो रेसिपी आणि मी काही ब्लॉग टाकते की जुने घरांचे, जुने मंदिरांचे जे ब्लॉग टाकते, तर तो चॅनल माझा आता मॉनिटाईज झालेला आहे. आणि लवकरच माझा जो दुसरा शिवण क्लास शिका हा जो चॅनल आहे तो सुद्धा मॉनिटाईज होणार आहे. कारण बऱ्याच जणींना आता माझा तो चॅनल मी त्यांना घरात बसून फ्री शिकवण्याचा प्रयत्न करत असते, खूप सोप्या पद्धतीने शिकवत असते. तो सुद्धा चॅनल माझा जवळपास मॉनिटाईज होणार आहे. तर मला अशा पद्धतीने मला यूट्यूबकडनं हे बघा अशा पद्धतीचं मला हे कार्ड आलेलं आहे आणि माझ्या जो आहे बघा अशा पत्त्यावर आलेला आहे. मी चांदवड येथे राहते आणि आता त्याच्यात मला काही खूप माहिती नाही. मी अजून जो कोड आलेला आहे बघा अशा पद्धतीने इथे हा जो कोड आहे तुम्हाला दिसतच असेल, हा कोड आलेला आहे आणि हा कोड आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे. तो मला टाकता येणार नाही, तर मी हे मुलांकडनं करून घेणार आहे. बरीचशी मला मोबाईलची खूप माहिती नसल्यामुळे तरी पण मी माझ्या परीने जेवढं करायचं तेवढं करत असते. तर अशा पद्धतीने माझा हा युट्युबचा प्रवास तुम्हाला जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझ्या व्हिडिओला जरूर कमेंट्स करा. मी एक कमेंट्स तुमच्यासाठी खास, तुम्ही मला जर एक कमेंट केले की मला या वयामध्ये खूप तुमच्याकडनं खूप असं छान वाटेल की अशा पद्धतीने मी हा यूट्यूबचा माझा हा प्रवास पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.